लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे नागलवाडी गाव स्मशानभूमीपासून वंचित. अंत्यविधी करताना मुसळधार पावसामुळे गावकऱ्यांवर ओढावली दुर्दैवी परिस्थिती. आयुष्यातील शेवटच्या प्रवासात देखील प्रेताची झाली अवहेलना. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नागलवाडी येथील भयान परिस्थिती रविवारी दिनांक एकतीस रोजी समोर आली आहे. या गावात कुठल्याच समाजासाठी अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नसल्याने भर मुसळधार पावसात एका महिला भगिनीचा आज अंत्यविधी करण्यात आला. डोक्यावर ताडपत्री धरून गावकऱ्यांनी केला अंत्यविधी. चक्क मेल्यानंतरही या प्रेताला सोसाव्या लागल्या मरण यातना. आज नागलवाडी या ठिकाणी एका महिला भगिनीचा अंत्यविधी करते समय गावामध्ये स्मशानभूमीची व्यवस्था नसल्यामुळे व पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मृतदेहाची अवहेलना झाल्याची पाहायला मिळाली. लोकांनी भर पावसात ताडपत्री धरून मृतदेहाचा अंत्यविधी केला. तसेच यामध्ये नागरिकांचे देखील प्रचंड हाल झाले. नागलवाडी या गावामध्ये सन एकोणीसशे बहात्तर पासून कोणत्याही समाजाला स्मशानभूमीची व्यवस्था नसून याकडे कोणताही लोकप्रतिनिधी तसेच प्रशासन लक्ष देत नाही. ही अत्यंत खेदाची व दुर्दैवी बाब आहे. याबाबत गावकऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील हा प्रश्न मार्गी लागत नाही. त्यामुळे लोकांचे जिवंतपणे हाल आणि मेल्यानंतरही हाल अशा भावना लोकांमध्ये व्यक्त करण्यात आली. नागलवाडी हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यातले सगळ्यात शेवटचे तसेच मागास गाव असून विकासाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधीमध्ये उदासीनता आहे. गावातील स्मशानभूमीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गावातील नागरिकांनी दिला.
आहे चिखला म्हणजे आमच्या मसनभूमीची लय हालत आमच्यावरी, आमची व्यवस्था करा सरकारने, विनंती आहे सरकारला आमच्यावरी, आमच्या लय हालत भरपूर.
मी आज नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, नागलवाडी या गावातून माजी चेअरमन बोलत आहे. आमच्या गावामध्ये आज तागायत स्मशानभूमी कोणत्याही खासदार, आमदारांनी किंवा सरकारने कोणतीच दिली नाही. आमच्या गावामध्ये आज मुसळधार पाऊस पडत असताना आमच्या गावात एक अकस्मात घाट घटना घडलेली आहे. तरी त्याला हे करण्या चितेला अग्नी देण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली की गावाला तिथं ते प्रेत सोडून गावात पळत यावं लागलं माणसाला, इतका पाऊस आला. प्रेताचे ते सामानसुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती होती, इतका पाऊस आला. तरी सर्व शासनाने याची दखल घ्यावी, नाही तर आम्ही माननीय तहसीलदार यांच्यासमोर आमरण उपोषण करणार आहोत. तरी सर सर्व स सरकारी आमदार, खासदार यांनी त्याची दखल घेण्यात यावी ही नम्र विनंती.
आमच्या गावाला नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गावाला मशानभूमी नाही आहे. काय रस्ता तुडीत जावं लागतो चिखलाचा. आम्हाला ती सरकारने सोय करून द्यावा, एवढीच आमची विनंती.
प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.